दरम्यान राहुल यांच्या टीकेवर Rausahab Danve आणि Ramdas Kadam यांनी टोला हाणलाय, पाहूया.
चूक झाली, नरेंद्र मोदीजींनी काय चुकीची माफी मागितली, तो संघाच्या विचारधारेच्या माणसांना तयार केला की अन्य कोणत्या विचारधारेच्या माणसांना तयार केला, तो एका कलाकाराला बनवायला दिला होता आणि बसवण्यासाठी दिला होता. त्याच्या पाठीमागं जेव्हा कधी देण्याची भूमिका होती तो नक्की कोणाला दिला जावा अशी काही भूमिका सरकारची नव्हती.
Rahul Gandhi यांनी प्रत्येक वेळेला सावरकरांचा अपमान केलाय, त्या राहुल गांधींना महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीवरती पाय ठेवण्याचा देखील नैतिक अधिकार नाही असं मी म्हणेन. त्यांनी पहिल्यांदा सावरकरांची जाहीर माफी मागितली पाहिजे आणि मगच त्यांनी महाराष्ट्रामध्ये पाय ठेवलं पाहिजे. लाज वाटली पाहिजे त्यांना महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी.